Hello, good morning. तर कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. मी कोमल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर सकाळचे जवळपास 8 वाजलेले होते आणि मस्त अशी फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून मस्त चहा बनवायला घेतला होता. पहिले तर चहापासनं दिवसाची सुरुवात झाली की मस्त दिवस जातो आणि जरा जास्तच मला आता चहाचं क्रेविंग होतं आहे. मस्त चहा बनवला कडक असा मस्त आलं वगैरे घालून आणि त्याचबरोबर थोडेसे ब्रेडही घेतले. एकदम लाईट नाश्ता केला होता आज. त्यानंतर मग ध्रुव असं इथे खिडकीमध्ये खेळत होता. तो आता खूप जास्त मस्ती करायला लागला आणि त्याला थोडंसं बरं वाटलं की तो खेळतो आणि परत झोपी जातो. म्हणजे जास्त असं एवढं काही बरं नाही आहे त्याला आत्ता अजून तरी. परत एकदा हॉस्पिटलला त्याला न्यायचं आहे. तर मी रात्री यांनी दळण घेऊन आले होते, तेच मग डब्यात भरून वगैरे ठेवलं होतं सकाळी. आणि मग नंतर दुपारनं मस्त आराम वगैरे करून मग डीमार्टला जायचं होतं आज. यांना सुट्टी असल्यामुळे गुरुवार होताच, त्यामुळे मग इथे DMartला आले होते मी. थोडीशी शॉपिंग करायची होती, म्हणजे बेसिक अशा गोष्टी, असं जास्त काही किराणा वगैरे नव्हतं घ्यायचं, कारण की ते आधीच मी किराणा वगैरे भरलं होता. त्यामुळे काही टी शर्ट वगैरे घ्यायचे ध्रुवासाठी, तर त्यासाठी आले होते आणि काही भांडी बघायची होते मी. तर पहिले तर मी बेडशीट बघितले, कारण की खूप दिवसापासून मला बेडशीट घ्यायचं आहे आणि मी ऑनलाईन मागवलं होतं, तर ते 2 वेळा तरी खराबच चालेल. मग त्यानंतर मी रिटर्न केलं आणि परत काही मागवलंच नाही. त्यानंतर मी इथे स्टीलचे कढई वगैरे बघत होते, खूप सुंदर होत्या, पण सध्या नाही घेतले मी, बघून ठेवलेत.
सध्या तरी मी
जेव्हा कधी नेक्स्ट टाईम येईल तेव्हा नक्कीच घेणार आहे याच्यातले कढई किंवा मग स्टीलचं पातेलं वगैरे खूप दिवसापासून घ्यायचं आहे मला, तर तेच बघेल मी जेव्हा नेक्स्ट टाईम येईल तेव्हा. तर इथे ध्रुव काहीच त्यांना शूट करून देत नव्हता आणि तो थांबतही नव्हता. आज खूप चिडचिड केली त्यांनी. तर त्यानंतर मग काही स्टीलची भांडी वगैरे बघितली मी, प्लेट्स वगैरे, प्लेट्स वाट्या वगैरे असं भरपूर काही होतं. त्यातलं मग थोडंसंच घेतलं मी. त्यानंतर मग ध्रुव इकडे खेळणी बघत होता. त्या दोघांना असं झालं की कुठली घेऊन कुठली नाही, एवढी सगळी आज खेळणी दिसली होती. घरी आहे पण ती काही खेळत नाही, त्यामुळे मी नवीन काही खेळणी घेतलीच नाही. भरपूर अशा आहेत, ते मी पिशवी भरून ठेवले मोठी, ते त्याच्याकडे बघतही नाहीत ते आता, त्यामुळे काही घेतलं नाही. फक्त एक बॉल घेतलेला. आणि त्यानंतर बिलिंग वगैरे केले, घरी आले. तरी ते मी सर्व आणलेलं सामान दाखवत आहे इथं. तर बॉल, त्यासाठी कॅप, त्याच्यासाठी कॅप आणि उशीसाठी ते 2 कवर घेतले होते मी. बेडशीट तर मला काय आवडली नाही मला ती, कारण की सिंगल होती आणि डबल जी आहे ती खूप मोठी होती, बेडला बसत नाही माझ्या त्यामुळे. त्यानंतर मग नॅपकिन, माझ्यासाठी टॉवेल वगैरे असं सर्व घेतलं. त्याचबरोबर मग इथे गुलाबजामचं पॅकेट आणलं होतं, तेही मला बनवायचे होते. तर मी जेवण झाल्यावर ते बनवणार होते संध्याकाळी. तर जवळपास 6-6:30 वाजले होते आणि ते ध्रुवही झोपलेलं होतं छान, त्यामुळं मी तेवढ्या वेळेत मग मस्त व्हिडिओ शूट करून घेतलं माझं, नाहीतर असं तरी होतच नाही. तर इथे त्यांच्यासाठी जीन्स वगैरे घेतली होती, कारण की शर्ट बघितलं लवकरच त्यांचा बड्डे येतो त्यामुळे, तर ते काही त्यांना आवडलं नाही, त्यामुळे ते कॅन्सल करून मग जीन्सच घेऊन दिली मी ब्लॅक कलरची. तर शर्टचं चाललं आहे माझं ऑनलाईन मागवायचं, बघेल किंवा शॉपमध्येच घेईल. तर हे सर्व अशी माझी डीमार्टची शॉपिंग होती छोटीशी. आणि तिच्यासाठी मी छोटीशी बॉटल घेतली होती वेदांतीसाठी.
खूप छान झालेत, एकदम मस्त झालेत. थोडंसं पाक कमी पडलं याला, तर मी आता बघते याला विचारून, जर जास्त त्यांना हवा असेल तर थोडंसं ॲड करेल याच्यामध्ये, नाहीतर ठीकच आहे. टेस्टला पण खूप सुंदर झाले.
तर हा होळीचा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर इथे मी छान पनीर बिर्याणी वगैरे बनवली होती, नॉनव्हेज वगैरे ते खात नाही त्यामुळे. आणि त्यांनी छान स्प्राईट, फ्रुटी वगैरे सगळं आणलं होतं. मग छान दुपारी जेवण वगैरे केलं, स्प्राईट वगैरे घेतली आणि थोडीशी फ्रुटी वगैरे असं सर्व पिले आणि मस्त असा आराम केला, कारण की दुसरं जर नॉनव्हेज वगैरे खात नाही त्यामुळे काही बनवलं नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. Video like, share, channel subscribe करा. भेटूया तसंच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.